हे 1800 नेले, 1000 रुपये हे लिहिले, पण
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. तर हा जो ब्लॉग आहे तो कालच्याच ब्लॉगमधला दुसरा पार्ट आहे. खूप मोठा ब्लॉग झाला असता कालचा, म्हणून मी हा दुसरा पार्ट टाकते, तर तो पण शेवटपर्यंत नक्की बघा. तर गाईज, आम्ही हॉटेलवरती रिटर्न आलो आहे. जास्त वेळ बीचवर थांबता नाही आलं, कारण अंधार पडला आम्ही जाईपर्यंत. थोडा वेळ बसलो तिथे, पण मच्छर जास्त होते, त्यामुळे आम्ही उठून तिथे रिटर्न आलो. तर आता आमचा प्लॅन असणार आहे क्रूजवरती जायचं आणि क्रूजवरती जाणं हे माझ्यासाठी पहिलाच एक्सपिरियन्स असणार आहे, कारण मी बीचवरती आणि बऱ्याच वेळ गेले याच्या आधी, पण असं म्हणजे समुद्रात जाऊन बीचवर बोटीमध्ये, म्हणजे जहाजेमध्ये, जहाज असणार आहे ना, हां, जहाजेमध्ये जाऊन म्युझिक वगैरे एन्जॉय करणं हा अनुभव माझ्यासाठी पण नवीन असणार आहे. सो मी तुम्हाला पण दाखवते तिथला व्ह्यू वगैरे कसा असतो ते. तर तुम्ही माझ्यासोबत असंच कंटिन्यू राहा. चला, आता तयार वगैरे होते आणि दाखवते तुम्हाला सगळं मी तसं. तर गायज, मी क्रूजवर जाण्यासाठी रेडी झाली आहे. तर कसं दिसते माझं लुक मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, आपण निघूयात क्रूजवर जाण्यासाठी. तर गाईज, बघू शकता आम्ही पोहोचलो त्या ठिकाणी आणि हे जे जहाज दिसते समुद्रामध्ये, याच अशाच जहाजमधून प्रवास करणार आहे. लांबून तर किती छान दिसते, जवळून तर किती छान फील होईल. मी तर खरंच खूप एक्सायटेड आहे, कारण हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी पण नवीनच आहे. चला, तुम्हाला पण दाखवते मी आणि तुम्ही जर अशा क्रूजमधून प्रवास करत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. सो गाईज, आम्ही पोहोचलो इथं. हेच आहे क्रूज की ज्याच्यामधून आम्ही प्रवास करणार आहे. तिकीट्स वगैरे काढले आम्ही. आता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे. आता एवढं मोठं जहाज पहिल्यांदा बघितलं म्हटल्यावर फोटो व्हिडिओज काढले पाहिजेत ना, तर मी आता इथे फोटोज व्हिडिओज काढत आहे. चला, आता क्रूजमध्ये बसायचं. एक्साइटमेंट कशी आहे? हां? तर गाईज, इथं बघू शकता आम्ही आतमध्ये एंट्री केलेली आहे आणि खरंच खूप भारी वाटते आतमध्ये आल्यावर. आणि आम्ही याच्या क्रूजमध्ये बुकिंग केलं की ज्याच्यामध्ये फॅमिलीज आहेत. म्हणजे तर इथं बघू शकता, गेल्या गेल्या मस्त असे आम्ही फोटोज क्लिक केले, व्हिडिओज काढले आणि त्या क्रूजमध्ये गर्दी पण खूप होती. लहान मुलं पण मोठ्या प्रमाणात होती तिथं. आणि आम्ही जी क्रूज बुक केली ना, त्याच्यामध्ये 3 फ्लोअर आहेत. आम्ही आता आहे लास्ट फ्लोअरवरती, म्हणजे फर्स्ट फ्लोअरवरती आहे आम्ही. सेकंड फ्लोअरवरती म्युझिकचं सेक्शन आहे आणि लास्ट फ्लोअरवरती सेम असं सेक्शन आहे, पण तो ओपन सेक्शन आहे. तिथून पूर्ण बाहेरचा व्ह्यू दिसतोय पाण्यातला. तर तिथं पण आम्ही जाणार आहे. आधी म्हटलं आपण बेसमेंटला बसून थोडा एन्जॉय करूया इथं, नंतर आपण बाकीचे फ्लोअर्स एक्सप्लोअर करूया. त्याचसोबत आम्ही स्नॅक्स एन्जॉय केलं आणि स्नॅक्ससोबत आम्हाला ड्रिंक भेटली होती. ड्रिंकमध्ये मिरिंडा होता. सो काय स्टार्टर वगैरे खाल्लं आहे आम्ही. आता आम्ही निघाल्यावरती डान्स एन्जॉय करायला. चला.
तर इथं बघू शकता, आम्ही आता सेकंड फ्लोअरवरती आलो आहे, जिथं की म्युझिक डान्स वगैरे आहे चालू आणि थोड्या वेळात त्यांचं वेलकमचा डान्स चालू होणार आहे. त्यांचा वेलकमचा डान्स झाल्यानंतर त्यांनी थोड्या वेळाने ऑडियन्समधलेच काही कपल्स उठवले आणि त्यांनी त्यांना डान्स करायला सांगितलं. कपल्सचा डान्स झाल्यानंतर हे जे दिसत आहेत ना तुम्हाला, हे त्यांचेच लोक आहेत. त्यांनी सेकंड परफॉर्मन्स दिला आणि त्यांचा डान्स खरंच खूप छान होता. म्हणजे असं युनिक काहीतरी बघायला मिळालं होतं तिथे गेल्यावर. इथे थोडा एन्जॉयमेंट करून आम्ही आता निघालो आहे थर्ड फ्लोअरवरती. चला बघूया तिथला व्ह्यू कसा आहे. तर आता आम्ही आलो आहे थर्ड फ्लोअरवरती. तर बघू शकता इथला व्ह्यू किती सुंदर दिसतोय. पूर्ण ओपन आहे, सगळीकडे पूर्ण समुद्र आहे आणि त्याचसोबत बऱ्याचशाच क्रूज पण आहेत. म्हणजे आम्ही जशा क्रूजमध्ये बसलो आहे ना, त्याचसारखे इतर देखील क्रूज आहेत. त्यानंतर आम्ही परत फर्स्ट फ्लोअरला आलो, कारण डिनरचा टाईम झाला होता. त्यांनी आम्हाला तसं टायमिंग दिलं होतं की 10:30 नंतर डिनर चालू होणार आहे. तर त्यासोबत आम्ही डिनर करून घेतला. डिनरमध्ये जेवण पण खूप छान होतं, जेवणाची क्वालिटी पण खरंच खूप सुंदर होती. नंतर आम्ही परत सेकंड फ्लोअरवरती गेलो आणि थोडा वेळ तिथं बसून एन्जॉय केला. तर इथं बघू शकता बाहेरचं व्ह्यू किती सुंदर दिसतंय. म्हणजे आम्ही ज्या क्रूजमध्ये बसलो ना, त्याच्यापेक्षा कितीतरी मोठ्या अजून क्रूज आहेत की ज्या त्या पण पाण्यामध्ये होत्या. खरंच खूप सुंदर व्ह्यू दिसतोय बाहेरचा. आम्हाला एन्जॉयमेंट करता करता 12 वाजले आहेत आणि त्यांचं टायमिंग असं होतं की 12ला क्रूज समुद्रातून बाहेर काठावरती येणार आणि त्यानंतर आपण उतरायचं त्यातून. त्यामुळे आता ऑलमोस्ट 12 वाजत आले आहेत. आता आम्ही रिटर्न चाललो आहे. तर इथे बघू शकता आता कॉमन परफॉर्मन्स चालू झाला आहे. म्हणजे ज्यांना कोणाकोणाला डान्स करायचा होता ना, ते सगळे पुढे जाऊन डान्स करतायत. आम्ही पाठीमागेच बसून आम्ही एन्जॉय करत होतो डान्स वगैरे सगळं. आम्ही काही पुढे गेलो नाही. सो फायनली आम्ही आता समुद्रातून बाहेर आलो आहे काठावरती. तर आता आम्ही थोड्या वेळात खाली उतरतोय. तर तुम्हाला कसं वाटलं आमचा क्रूजमधला हा ब्लॉग, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आजचा ब्लॉग हा इथेच एंड करूया. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.